आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा गणेशवाडी हिंगोली येथे सकाळी ठीक 11 वाजता साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त शाळेत मुलांना पुस्तकाचे व ग्रंथाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगर उपाध्यक्ष बिरजूभैया यादव, प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल धुमाळ यांची उपस्थिती होती. यावेळी माजी नगरसेवक साहेबराव कांबळे, माजी नगरसेवक आनंदराव कांबळे, भारतीय बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष कामदास चांदूजी लोखंडे, परमेश्वर शेंडे, गजानन लोखंडे, आनंद कांबळे, संजय शेंडे, लक्ष्मण गणहिरे, गजानन गवारे, दिनेश गणहिरे, अभिजित शेंडे, किरण जाधव, सुभाष शेळके, भागवत गणहिरे, शाळेच्या मुख्याध्यापक Kotkar madam, Kuldeep Mast, Wadve sir, Seema Gawali, Salve madam, Gaikwad, Landge, Patange madam यांची व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्राथमिक शाळा गणेशवाडी येथे अण्णाभाऊ साठे जयंती मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी रिसाला बाजार भागातील यांनी जो उपक्रम आपल्या हाती घेतलेला आहे की या शाळेतील मुलांना फकीरा पुस्तक व नवोदय विद्यालयाचे पुस्तक आपण जे वाटप करीत आहे, त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की जो शिक्षण घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याचीच एक उपमा म्हणून आज या भागातील जे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त साहेबराव कांबळे असल, गजू लोखंडे आहे, आनंदा खंदारे आहे, कामदास आहे, भुजवणे आहे व सर्व मित्रमंडळ शेंडे आहे, यांना मी धन्यवाद देतो, कारण की त्यांनी शिक्षणासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि या शाळेचे विद्यार्थी पुढे डॉक्टर हो, इंजिनियर हो अशी मी शुभेच्छा देतो. आणि जयंतीनिमित्त यांनी व या शाळेसाठी सर आहे, ताई आहे, यांनी आमच्याकडून जे काही मदत लागत असेल तर त्यांनी निसंकोच आम्हाला सांगावे, ती मदत आम्ही करण्यास सदैव तयार राहील.
त्यांच्या कादंबऱ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत फकीरासारख्या, त्या खरंच खूप प्रेरणादायी आहे. आणि त्याबरोबरच शिष्यवृत्ती आणि नवोदयचे पुस्तकं देखील उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी मदत होणार आहे. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि आज ही शाळा बघून, इथलं हे रूप बघून मला खूपच अभिमान वाटतो की जिल्हा परिषद शाळासुद्धा इतक्या चांगल्या असू शकतात.
या शाळेसाठी झटणारे शिक्षक आणि त्यांना मदत मार्गदर्शन करणारी या भागातील माजी उपनगराध्यक्ष बिरजूभैया यादव आणि त्यांची सर्व टीम यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी गणेशवाडीसारख्या या ठिकाणी अशा प्रकारची शाळा मुलांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. श्रीमंतांची मुलं मोठ्या मोठ्या शाळेत जातात, पण गरीब मुलंसुद्धा अशा प्रकारच्या शाळेतून शिक्षण घेऊन खूपच मोठे होणार आहेत, याचा मला खूप आनंद वाटतो. त्यासाठी या सर्वांचे मी कौतुक करतो आणि मला या कार्यक्रमासाठी आपण बोलावलं त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.